जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, GK सिरीजमधील पुढील व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. प्रश्न पहा, बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी 1916 रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली. नेक्स्ट प्रश्न पहा, थोर समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर हे मूळचे कोणत्या तालुक्यातील होते? उत्तर आहे कराड. पुढील प्रश्न पहा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती, 1875मध्ये केली. पुढील प्रश्न पहा, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महादेव गोविंद रानडे. नेक्स्ट प्रश्न पहा, कोसबाडच्या टेकडीवरून हे आत्मवृत्त कोणी लिहिले? उत्तर आहे अनुताई वाघ यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी सुधारक नावाचे वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतरचा प्रश्न पहा, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली? उत्तर आहे वीरा शिंदे यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला. उत्तर आहे नागपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, राजर्षी शाहू महाराज 1920 साली हुबळी येथे झालेल्या ब्रह्मोत्तर परिषदेत अध्यक्ष होते. पुढील प्रश्न पहा, लीलावती हा गणितावरील प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला आहे? उत्तर आहे भास्कराचार्य. पुढील प्रश्न पहा, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे कार्ल मार्क्स यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, At the Feet of Mahatma Gandhi या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नेक्स्ट प्रश्न पहा, गीतांजली या काव्यसंग्रहाचा कवी कोण? तर उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिला नाही म्हटलेला आहे? तर गुलामगिरी हा कोणाचा आहे? तर महात्मा फुले यांचा आहे. तर त्यांनी कोणते कोणते लिहिलेलं आहे? माझी जन्मठेप, हिंदुत्व आणि काळे पाणी. पुढील प्रश्न पहा, झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे नागपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील पहिले पुस्तकाचे गाव म्हणून ओळखले जाणारे गाव कोणते आहे? उत्तर आहे भिलार, सातारा. नेक्स्ट प्रश्न पहा, भारत व चीनमधील सीमारेषा या नावाने ओळखली जाते. तर उत्तर आहे मॅकमोहन रेडक्लिफ, भारत आणि पाकिस्तान. पुढील प्रश्न पहा, मीनाक्षी मंदिर भारतातील कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न पहा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1965. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पंडुम हा कशाचा प्रकार आहे? उत्तर आहे सण. नेक्स्ट प्रश्न पहा, इंडियन मिलिटरी अकॅडमी कुठे आहे? तर इंडियन मिलिटरी अकॅडमी आहे डेहराडून इथे. पुढील प्रश्न पहा, झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. ठीक आहे. आणि रायपूर छत्तीसगडची आहे, भोपाळ मध्य प्रदेश आणि बिलासपूर हे कशाचीच नाही आहे. भारतातील पहिले फील्ड मार्शल कोण? तर जनरल AF Manekshaw हे आहे. पुढील प्रश्न पहा, भोपाळमध्ये झालेल्या विषारी वायू दुर्घटना कोणत्या विषारी वायू गळतीमुळे झाली होती? तर उत्तर आहे मिथाईल आयसोसायनेट किंवा सायनेट पण दिलं राहते कुठे कुठे उत्तर. भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहे? तर आता 8 आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, इसवी सन 1899मध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे गंगाधर देशपांडे यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? उत्तर आहे बराकपूर. नेक्स्ट प्रश्न पहा, सातारा जिल्ह्यात यांनी प्रतिसरकारची स्थापना केली. उत्तर आहे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, 21 डिसेंबर 1909 रोजी नाशिक येथील विजयानंद थिएटरमध्ये अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला. नेक्स्ट प्रश्न पहा, यंग बंगाल या चळवळीत खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? उत्तर आहे सर हेनरी व्हिएन. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातील लाला हरदयाल यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? उत्तर आहे कॅनडा, अमेरिका. पुढील प्रश्न पहा, पुण्याच्या वासुदेव बळवंत गोगटे या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या.